लाडक्या बहीण योजनेला आता एक वर्ष पूर्ण झाले आहे आणि आता या निमित्ताने लाडक्या बहिणींना आता सरकारने काही नाही काही देण्याचे आता ठरवले आहेत. आता त्यासाठी आपल्याला नवीन अर्ज करायची गरज नाही. आता ज्या लाडक्या बहिणी पात्र आहे अशा सर्व लाडक्या बहिणींना आता येणाऱ्या रक्षाबंधनला असे दोन गिफ्ट देणार आहेत. तर आता जाणून घेऊयात असे दोन गिफ्ट कोणते आहेत याविषयी सविस्तर माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून. तर लाडक्या ताईंनो बघा, आता लाडक्या बहिणींनो आता नऊ ऑगस्ट रोजी आता रक्षाबंधन आहे. आता त्यानिमित्ताने राज्य सरकार लाडक्या बहिणीसाठी आता दोन नक्की गिफ्ट देणार आहेत आणि असे गिफ्ट आता तुमच्यासाठी अनमोल असणार आहेत. आता कारण की आता गेल्या वर्षी या रक्षाबंधनानिमित्तानेच आता तुम्हाला सरकारने हप्ता देण्याचे ठरवले होते. आता लाडक्याला रक्षाबंधनला खुश करणार आहेत आणि बहिणीची ओवाळणी आता ही बहिणीला मिळालीच पाहिजेत. यासाठी आता बहिणींना मुख्यमंत्र्यांनी दोन आता बघा दोन आता मोठे गिफ्ट देण्याचे ठरवले आहेत. तर आता ते दोन गिफ्ट देण्याचे आश्वासन दिले आहेत आणि तेव्हा आता हे दोन गिफ्ट कोणते आहे आता याविषयी संपूर्ण मी तुम्हाला सांगणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता अतिशय आनंदाची बातमी आली आहे. तुम्ही येथेच ब्रेकिंग न्यूज म्हणू शकता. लाडक्या ताईंनो बघा, आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणारे हप्ते आता रक्षाबंधन निमित्ताने लाडक्या बहिणींना तेरावा आणि चौदावा तसेच अजून कोणकोणाला बारावा हप्ता आलेला नाही, त्यामुळे आता त्या बहिणींना बारावा हप्ता, तेरावा हप्ता आणि चौदावा हप्ता असे आता तीन हप्ते लाडक्या बहिणींना हे मिळणार आहेत. आता रक्षाबंधनला साडेचार हजार रुपये गीत गिफ्ट लाडक्या बहिणींना च्या खात्यावर मिळणार आहे. त्यामुळे आता नाराज व्हायची गरज नाही. लाडक्या ताईंनो बघा, आता तुम्हाला कुठल्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही, कारण की आता तुम्हाला एक आतापर्यंत एक जरी हप्ता जर मिळाला नसेल तर आता तुम्हाला लवकरच तुम्हाला रक्षाबंधनाच्या निमित्ताने तुम्हाला लवकरच वाटप होणार आहे. आणि आता तुम्हाला खुशखबर आणि आता बघा लाडक्या ताईंनो खुशखबर आहे की आता बऱ्याच लाडक्या ताईंना आता जुलै महिन्याचा पैसा सुद्धा आता वाटप होणार आहे. लाडक्या ताईंनो बघा, अतिशय आनंदाची बातमी तुम्हाला कशी वाटली? चांगली जर वाटली असेल तर लाडक्या ताईंनो आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या आणि अशाच माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये.